सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राजू घाटगे यांच्या मातंग वधूवर परिचय मेळाव्यास प्रचंड प्रतिसाद. मेळाव्यामध्येच अनेकांचे जमले विवाह. मातंग एकता ग्रुप आणि यश वधूवर सूचक केंद्रातर्फे कोल्हापुरातील शाहू स्मारक येथे राज्यस्तरीय मातंग वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. या मेळाव्यामध्येच अनेकांना अनुरूप असे जोडीदार मिळाल्याने अनेकांची विवाहाची बोलणी झाली. राजू घाटगे यांनी आतापर्यंत अनेक मातंग वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केले आहे आणि आपल्या यश वधूवर सूचक केंद्रातर्फे त्यांनी आतापर्यंत अनेक विवाह जुळवले असून अनेकांच्या विवाहाच्या रेशीमगाठी बांधल्या आहेत. पण यावेळी कोल्हापुरात राज्यस्तरीय मातंग वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करावे असा अनेकांनी आग्रह केला होता आणि याच आग्रहास्तव आणि मागणीनुसार त्यांनी कोल्हापुरात प्रथम घटस्फोटित, विधवा, विधूर, उच्च शिक्षित, अल्पशिक्षित अशा इच्छुक वधूवरांचा राज्यस्तरीय परिचय मेळाव्याचे आयोजन केले आणि याला 300पेक्षा जास्त वधूवर आणि पालकांनी उपस्थिती दर्शवली. या मेळाव्यास जिल्हा परिषद सदस्य महेश चौगले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर राजू मोहिते, भाले सर, सर्जेराव अवघडे, शरद घाडगे, संतोष पवार, जगन्नाथ पाटोळे, भगवान वायदंडे, अनिल घाडगे, मिंचेगावचे पोलीस पाटील संदीप घाडगे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. संस्थापक अध्यक्ष राजू घाडगे यांनी आभार मानले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.